Shraddha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटणी बनवणार आहोत. जेवणाबरोबर, नाश्त्याबरोबर किंवा सलादबरोबर देखील आपण ही चटणी सलादवर देखील टाकून खाऊ शकतो. खूप पौष्टिक देखील आहे. चटणी बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी जवस घेतलेला आहे आणि जवसला आपण एकदम स्लो फ्लेमवरती खरपूस भाजून घ्यायचा आहे. छान जवसमध्ये भरपूर विटॅमिन्स असतात, त्यासाठी रोज एक चमचा जवस खाल्ला पाहिजे. त्यासाठी अशा प्रकारच्या चटण्या तुम्ही बनवून ठेवू शकता. शेंगदाणे मी इथे एक वाटी घेतलेले आहेत आणि हे छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, एकदम खरपूस असे, एकदम स्लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहे शेंगदाणे देखील. आणि यानंतर आपल्याला इथे कढीपत्ता घ्यायचा आहे. मी इथे भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे, साधारण अर्धी वाटी इथे कढीपत्ताच घेतलेला आहे. आणि हा छान असं भाजून घ्यायचा आहे आपला कढीपत्ता, एकदम कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्त्याला भाजून घ्यायचा आहे बिना तेल ॲड करता. तुम्ही पाहू शकता की छान असा कुरकुरीत झालेला आहे हा कढीपत्ता आणि हा देखील काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि थंड करायला ठेवायचा आहे. जवस जवस छान थंड झाल्यानंतर जवसला अगोदर सेपरेट आपल्याला बारीक असं करून घ्यायचं आहे, मिक्सरमधनं फिरून घ्यायचं आहे. छान जवस हा बारीक फिरून घेतलेला आहे मी, तुम्ही पाहू शकताय. जवस फिरून घेतल्यानंतर एकदम बारीकसर ह्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि लाल तिखट देखील चवीनुसार ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही जवस आणि शेंगदाण्याचं प्रमाण देखील कमी किंवा जास्त तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता आणि कढीपत्ता देखील तुम्ही आवडेल तसं यामध्ये ॲड करू शकता. एक चमचा इथे जिरे पावडर ॲड करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे शेंगदाणे आणि कढीपत्ता देखील ॲड करून घ्यायचा आहे. सगळं हे मिक्सरमधनं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे एकदम बारीकसर. आणि यानंतर आपल्याला इथे अर्धी वाटी लसणाच्या कच्च्या पाकळ्या ॲड करून घ्यायच्या आहेत आणि छान फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की ही छान अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला बिलकुल.